बालपण ते झुलायाचे, बालपण ते झुलायाचे, अंगा खांद्यावर खेळायचे, राग लोभाने जाने वाढविले, दिली झेप गगनात. कळ्या फुलासम जीवन हे फुलविले, कळ्या फुलासम जीवन हे फुलविले. अशा प्रिय पप्पास आमुचा प्रणाम, अशा प्रिय पप्पास आमुचा सलाम. प्रणाम पप्पा सलाम, प्रणाम पप्पा सलाम, प्रणाम पप्पा सलाम.
आप ही की एक कविता जिससे बहुत प्रभावित हुआ हूं मैं, वो सुनाना चाहता हूं आप ही को.
सुनाइए.
अग्निपथ अग्निपथ अग्निपथ, वृक्ष हों भले खड़े, हों घने हों बड़े, एक पत्र छाह भी मांग मत मांग मत मांग मत, अग्निपथ अग्निपथ अग्निपथ. तू न थमेगा कभी, तू न रुकेगा कभी, तू न मुड़ेगा कभी, कर शपथ कर शपथ कर शपथ, अग्निपथ अग्निपथ अग्निपथ. ये महान दृश्य है, चल रहा मनुष्य है, अश्रु श्वेद रक्त से लथपथ लथपथ लथपथ, अग्निपथ अग्निपथ अग्निपथ.
ठीक.
सही पढ़ा मैंने?
ठीक.
जे काही मी आहे ते सगळं मी माझ्या बाबांकडनं शिकलेले आहे, गुरूंकडनं शिकलेले आहे की सा आपले उच्चार कसे असले पाहिजेत. म्हणजे अक्षरशः शिकवताना सुद्धा जेव्हा ते गुरु म्हणून बसतात तेव्हा ते फक्त आणि फक्त गुरुच असतात. म्हणजे कधी कधी माझीच चेष्टा मस्करी चालू असते जेव्हा ते मला शिकवत असतात तेव्हा.
बेदर्दी से बेदर्दी से अंतरा
बेदर्दी से बेदर्दी से
प्रीति लगाई
प्रीत लगाई,
उन बिन मैं तो उन बिन मैं तो
उन बिन मैं तो, उन बिन मैं तो,
उन बिन मैं तो हुई रे दीवानी रे.
उन बिन मैं तो, उन बिन मैं तो, उन बिन मैं तो.
कधी कधी मी रडून देतो की माझी मुलं काय काम करतायत, स्टेजवर काय काम करतायत. आज माझे बाबा, आमचे बाबा, आमचे बाबा म्हणून मला प्रणाम करतायत. माझ्या वडिलांना मी प्रणाम करतो आहे. आणखीन आज महाराष्ट्रामध्ये माझी जी ओळख आहे ती माझी वैयक्तिक ओळख आहेच, पण त्यामध्ये जास्तीत जास्त या माझ्या चिरंजीवानं मला जास्तीत जास्त शाईन केलं. आणखीन जिथे तिथे विचार, अरे ते छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा, हा तो नंदेश, हा नंदेशचे वडील आहे ते, म्हणजे यांच्यामुळे माझी ओळख जास्त झाली असं मी म्हणेन.
म्हणजे मध्ये मध्ये मी इतका माझ्या कामामध्ये हे होतो की काय हो तुमच्या म तुमच्या मुलीचा जन्मदिवस कुठला, मला पटकन आठवायचं नाही. तर मी पटकन घरी जाऊन दोन तीन वेळा चेक केलं की अरे बाबा कुठला दिवस आहे हा. त्याप्रमाणे ती कितवीत आहे असं मला विचारलं, मी अनेक वेळा गोंधळलेलो आहे. आणि एकदा तो तो किस्सा ती मस्त सांगते, म्हणजे एकदा माझ्यासमोर तिने मला एकदा ऐकवला होता.
अ, एकदा बाबांचा एक मित्र होता, तो आम्हाला भेटला अचानक आणि अ, असंच बोलत होतो जनरल आणि त्यांनी सहज विचारलं की काय रे ही कितवीत आहे? <chuckles> तर बाबा माझ्याकडे बघतायत, तू कितवीत आहेस सांग. <chuckles>
पहिल्यांदा बाप झाल्याची जाणीव असते आणि क आनंद असतो आणि त्याच वेळेस आपण आपल्या बापाला किती छळलं याची पण एक जाणीव असते. आणि पहिल्यांदा माझ्या डोक्यात ती आली की अरे आता ह्याला जर मला वाढवायचं आहे तर मी माझ्या बापाला किती त्रास दिला आहे, त्यामुळे आता आता मला ह्याच्याशी असं वागून चालणार नाही. आणि मला एकदम बाबांनी माझ्यासाठी केलेल्या सगळ्या गोष्टींचा एक घटना असा डोळ्यासमोरनं गेल्या आणि मला खूप वाईट वाटलं की वाईट अशासाठी वाटलं की अनेक गोष्टी तेव्हा मला बाबांशी खूप पटकन बोलता आल्या असत्या, पण मी बोललो नाही. म्हणजे बाबा माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे हे मी बाबांना कधीच सांगितलं नाही. आणि मला असं वाटतं की काही काही वेळेस त्या त्या गोष्टी करणं, त्या त्या बोलणं हे खूप महत्त्वाचं असतं. एखादी गोष्ट बाबा मला नाही म्हणले की मी आजोबा <laughs> बाबा नाही म्हणतायत.
याचं काम बरं आहे, आत्तापर्यंत बरं आहे. हा याच्या मुंबईत असतो त्यामुळे काय सांगू कसं करतो म्हणून. पुण्यात असेल तर सांगितलं असतं, लागलीच एक मिनटात.
हे मी प्रणाम केला, पण खरं सांगायचं म्हणजे माझ्या प्रत्येक दिवसाची सुरुवात ह्या आईवडिलांच्या पाया पडण्यानेच होते, कारण त्यांचा आशीर्वाद हा सर्वात महत्त्वाचा आहे. कारण देव एक वेगळी शक्ती असते, परंतु सर्वात महत्त्वाचं म्हणजे आईवडील, जे आपल्याला शिकवतात, आपल्याला मार्ग दाखवतात आणि पुढे आयुष्यात सक्सेसफुल होण्यासाठी जी गुरुकिल्ली असते ना, त्या आईवडिलांच्या आशीर्वादाची असते. लहानपणी असं लहान मुलाला, तान्हुल्याला आई अंगाई गीत घालून त्याला झोपवत असते किंवा खेळवत असते, त्याच वेळेला त्या तान्हुल्याच्या भविष्याची चिंता त्याचे वडील करत असतात. त्यांच्याबद्दल फारसं कोण विचार करत नाही, कारण जास्त आईबद्दल माया असते. ऑफकोर्स ते करेक्ट आहे, परंतु त्याच्या भविष्याची चिंता करणारा बापसुद्धा तेवढाच ग्रेट असतो. असे माझे बाबा म्हणजे आमचे भाई हे माझ्यासाठी खूप ग्रेट आहेत. हे माझे बाबा कमी, मित्र जास्त आहेत.
मला खूप कौतुक वाटायचं की माझी आई स्टेजवरती काम करते, माझे वडील स्टेजवरती काम करतात आणि माझ्या वडिलांनी तर काही काही भूमिका फार सुंदर केल्यात. चित्रपट म्हणजे मी चित्रपटात काम करत होतो, पण ॲट the same time मी शिकत पण होतो शाळेत. आणि आमची शाळा फार स्ट्रिक्ट होती. म्हणजे माझ्या वडिलांनी मला तर त्यावेळेला अक्षरशः ताकीद घातली होती का अभ्यासात जर दुर्लक्ष झालं तर सिनेमा बिनेमा सगळं बंद. <laughs> आणि सिनेमा हे मला फार खूप म्हणजे म्हणजे ॲक्टिंग करायला मला खूप मजा येत होती. एकदा असं म्हणतात ना, सिनेमाचं एकदा पाणी प्यायला माणूस का तो परमनंट सिनेमात अडकला, तसंच झालं माझं काही. पण ऑफकोर्स शाळा सांभाळून सगळं केलं. माझ्या वडिलांनी, आईनी, आई वडिलांनी फार तो एक कटाक्ष पाळला.
लहानपणापासून मी माझ्या वडिलांचा खूप मोठा फॅन राहिलो आहे आणि सगळ्यात आवडती भूमिका म्हणजे धूमधडाक्यातली कॅरेक्टर आणि दे दनादन. ॲक्च्युली दे दनादनमधली कॅरेक्टर अजून माझी खूप खूपच फेवरेट होती.
माझ्या लहानपणीचे चित्रपट त्याला पाहायला खूप मजा येते, कारण if you see त्याच्यात आणि माझ्यात खूप साम्य आहे.
Yeah.
त्याचा लहानपण आणि माझं लहानपण it looks very familiar.
तुमच्या धूमधडाकामध्ये जेव्हा तुम्ही त्या म्हाताऱ्याचा रोल केलात तेव्हा तुम्ही जे त्या एक पर्टिक्युलर खोकला वापरला होता अख्ख्या ह्याच्यात, तो मला खूप आवडला.
हां हां. <laughs> हां.
आणि तुम्ही अख्खं वाक्य बोलायचा त्याच खोकल्यामध्ये आणि ते अख्खं वाक्य तसं कळायचं, ते मला खूप आवडायचं.
<laughs> हां, म्हणजे वाक्य वाक्य खोकल्यामध्ये कन्वे करायचं.
पण त्याच्यानंतर जेव्हा मी अ, त्याचं हिंदी व्हर्जन बघितलं ज्याच्यात किशोर कुमारनी तुमचा रोल केला होता, खूप चांगला केला होता, पण मला डेफिनेटली वाटलं की तुम्ही त्याच्यापेक्षा भरपूर चांगलं केलं होतं तेव्हा.
<laughs> अरे बाबा, अरे तुला आवडण्यासाठीच तर सगळं करतो तू. तुला रोल आवडल्यानंतर माझा काय उपयोग आहे ॲक्टिंग करण्याचा? कारण घरची पावती मला तुझ्याकडून मिळाली की मग मला नंतर कळायचं ना की हे पॉप्युलर होणार म्हणून, आहे की नाही? <laughs>
मला खूप सुरक्षित वाटतं दरवेळेला कुठेही गावाला जाताना. कारण एक काळ असा होता जेव्हा माझ्या करिअरची सुरुवात झाली तेव्हा मी मुंबईत दिवसभराच्या कामासाठी यायचे आणि मला घर नव्हतं मुंबईत, त्यामुळे मी दिवसभर काम करून रात्री परत जायचे पुण्याला. तर कितीही वाजलेले असू देत रात्री, पण इंजिनिअरिंग कॉलेजच्या जवळ एशियाड जिथे थांबते तिथे बाबा रात्री मला आणायला आलेले असायचे. आणि म्हणजे हे फार मला या गोष्टीचं मी कधीच विसरू शकत नाही. मी गावाहून परदेशाहून जरी आले तरी म्हणजे बाबा नसले तरी मला असं वाटतं की आलेत बाबा मला आणायला आणि मला सेफ वाटतं खूप. कारण इतक्या म्हणजे एक मुलगी म्हणून किंवा एक व्यक्ती म्हणून घडताना हा आत्मविश्वास असणं खूप आवश्यक होतं की तुझ्या कामामध्ये तू रस घे आणि आम्ही तुझ्यासोबत आहोत.
धीरे धीरे अखियों में आरिया निंदिया, धीरे धीरे अखियों में आरिया निंदिया, मेरी गुड़िया को लोरी तू सुना निंदिया, हो धीरे धीरे अखियों में.
आठवत आहे मला.
आठवते ना? चंदा बुलाए तुझे, तारे बुलाए, पलकों का झूला ले परियां बुलाए, पलकों का झूला ले परियां बुलाए, धीरे धीरे अखियों में आरिया निंदिया, मेरी गुड़िया को लोरी तू सुना निंदिया, हो धीरे धीरे अखियों में. बट आमचं बाळ आहे, ते किती मोठं झालं, आई झाली जरी झाली ती तरी सुद्धा ती आमच्याकरता बाळच राहणार आहे.
बेटा, मी तुला सांगत होतो ना, मला आता एवढा तुझा प्रवास झाल्यानंतर एक आठवत आहे की पूर्वी तू प अगदी आनंदाने आणि प्रेमाने आणि अभिमानाने सगळ्यांना सांगायचं की माझे वडील जनरल मॅनेजर आहेत सेंट्रल बँकेमध्ये.
हं. हं. हं.
पण आता मला सगळे ओळखतात ते सुप्रियाचे वडील म्हणून.
हं, हं.
I feel so proud की मी जनरल मॅनेजर असताना एवढा प्राऊड नव्हतो, पण आता I feel so proud.
हां.
तो जो भेटतो तो सुप्रियाचे वडील आहेत.
उन्हात तापविले.
I love my father and I love my my mama.
Thank you, thank you. I love to you. I love you too.
हे माझे बाबा, माझे बाबा, माझे वडील, माझे डॅड, माझे बेस्ट फ्रेंड. म्हणजे I actually can come home and tell him की आज मेगा मॉलमध्ये एक मुलगी दिसली बाबा, सॉलिड फट्टाक होती. हेही मी त्यांना येऊन सांगू शकतो. मी त्यांना हेही सांगू शकतो की बाबा आज एक अप्रतिम पुस्तक वाचलं आणि त्या पुस्तकावरही आम्ही चर्चा करू शकतो. मी अत्यंत नशीबवान आहे की मला वडील मिळालेच, पण एक खूप चांगला मित्र मिळाला जो आयुष्याच्या पहिल्या दिवसापासून आजपर्यंत माझ्याबरोबर आहे आणि येणारी अनेक वर्ष माझ्याबरोबर राहणार आहे. आणि it's always great when your best friend is your father. Life doesn't get better than that. Thank you dad.
अरे welcome.
Daddy सर्वात जास्त रडले होते, म्हणजे कन्यादानाची जी वेळ असते वगैरे तेव्हा खूप रडले होते. आणि मी म्हटलं डॅडी शांत व्हा, आसपासच आहे, असं नाही की मी फार परगावी चालली वगैरे, रोज आपलं बोलणं होईल, रोज भेटणं होईल. हो पण तू इथे ना राहणार ना.
दुआएं लेती जा, जा तुझको सुखी संसार मिले, मैके की कभी ना याद आए, ससुराल में इतना प्यार मिले.
गुड़िया हमसे रूठी रहोगी, कब तक ना हंसोगी, देखो जी किरण सी लहरा
आई रे आई रे हसी, तर जोराजोरात रडायला लागायची ती. तिला कोमल सुरांचं तिच्यावर खूप हे व्हायचं म्हणजे, आणि ती हळवी व्हायची आणि रडायला लागायची, तर गाणं लगेच थांबवायला लागायचं. आणि मला लक्षात राहायचं नाही, मी मला कारण झोपवताना एक लोरी म्हणूया असं वाटायचं, पण ते ज्या ज्या वेळेला मी ते गायलो आहे त्यावेळेला तिनं रडायला सुरू केलं आहे. तर खूप तशी हळव्या मनाची आहे माझी लेक. बाबा
मला बाबांचं सगळ्यात चांगलं सांज ढले लागतो आता.
सांझ ढले गगन तले, सांझ ढले.
आजही जेव्हा मी बाहेरगावी जाते किंवा लेक्चर्स द्यायला जाते त्यावेळेला तुमची मुलगी म्हणून मला खूप मान मिळतो. कुठेही मी गेले, माझा काहीही प्रॉब्लेम असला, काहीही असलं तरी फक्त माझं आडनाव कळलं की इतका बदल होतो. म्हणजे ही जी तुमची जमापुंजी आहे आणि ती मी माझा अनुभव असा आहे की ती फक्त तुमच्या ॲक्टर म्हणून किंवा सेलिब्रिटी म्हणून ती नाही आहे, तर जे तुम्ही आजपर्यंत सामाजिक कार्य केलेलं आहे, ज्या पद्धतीने तुम्ही लोकांमध्ये मिसळलात की जे खूप कमी ॲक्टर्स करतात, त्याच्यामुळे तो रिस्पेक्ट आहे. आणि त्याचं आम्हाला पदोपदी जेव्हा कळतं, कारण घरात तुम्ही काहीच बोलत नाही याबद्दल, त्याच्यामुळे जेव्हा आम्ही बाहेर जातो त्यावेळेलाच आम्हाला कळतं की बाबांनी एवढं काय काय कोणाकोणाला मदत केलेली आहे, एवढं काम केलेलं आहे. आणि हे जेव्हा कळतं तेव्हा असं ऊर भरून येतं की मी ह्यांची मुलगी आहे, असं मला एकदम प्राऊड म्हणजे.
हे पण पण मी हे काही कारणाने केलेलं नाही, हे मी उत्स्फूर्तपणे केलं. मी उत्स्फूर्तपणे जगणारा माणूस आहे.
हो.
मी लहानपणापासून उत्स्फूर्तपणे जगलो.
हो.
मी ॲक्टिंग उत्स्फूर्त केलं, मी नाटक उत्स्फूर्त केलं, मी पुस्तक उत्स्फूर्तपणे लिहिलं, तसं मी तुमच्यासाठी उत्स्फूर्तपणे जगलो.
हो.
आणि समाजासाठी मला उत्स्फूर्तपणे जेव्हा जेव्हा जगावंसं वाटतं, त्यांचा एक भाग होऊन मला जगावंसं वाटतं.
अगदी मनातली गोष्ट सांगू का की एक प्राऊड फादर केव्हा असू शकतो की आता मी इतके वर्ष ह्या लाईनमध्ये आहे, जवळजवळ एक चाळीस पन्नास वर्ष फिल्म लाईनची गोष्ट केली तरी, तर आजच्या तारखेला I feel so proud, मला इतका अभिमान वाटतो की आता इंडस्ट्रीत माझे ते जुने प्रोड्युसर किंवा आणि कोणी भेटले किंवा नवीन ह्याच्यातले भेटले तर आता अनिल मोहिले म्हणजे आता अमर मोहिले के डॅडी आहे असं म्हणतात, ते that's a great achievement for me.
न बोल दूं तो क्या करूं, वो हंस के यूं बुलाए हैं कि हो जरा खफा खफा तो नैन यूं चुराए हैं।
कि हो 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 हो.
कोरी पाटी घेऊन आलो, माहित नव्हती भाषा, नकळत आले बोल अनामिक ओठावरती बाबा. नाव दिले, सन्मान दिला, अस्तित्व दिले तू दाता, पिता म्हणो वा बाप कुणी, तव चरणी माझा माथा.
Pranam Pappa Salam.